राज्यातल्या ८ मतदारसंघांमध्ये सकाळी ७ वाजता शांततेत मतदानाला सुरुवात झाली. अमरावती लोकसभा मतदारसंघातल्या महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा, महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखेडे आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे दिनेश बूब यांनी आपापल्या मतदान केंद्रांवर मतदानाचा हक्क बजावला. काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनीही मतदानाचा हक्क बजावला. जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी आज आपल्या बिलोरा या गावी सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. अकोला लोकसभा मतदारसंघात मतदारांनी सकाळपासूनच मतदान केंद्रांवर रांगा लावल्या. दिव्यांग, युवा आणि ज्येष्ठ नागरिक आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. अकोला लोकसभा मतदारसंघातले महाविकास आघाडीचे उमेदवार अभय पाटील यांनी अकोल्यातल्या सीताबाई कला महाविद्यालयाच्या मतदान केंद्रावर सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला.
आणि आज तर जिल्ह्यातील सगळ्या जनतेना आज पण मी आवाहन करेन की प्रत्येकाने मतदान करावं. तो एक आपल्याला महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या माध्यमातून भेटलेला एक खूप मोठा अधिकार आहे आणि त्याच्यावरच आपल्या येणाऱ्या पिढीचं भवितव्य ठरतं. त्याच्यामुळे मी प्रत्येकाला आवाहन करेल की त्यांनी मतदानाला यावं, ही एक विनंती करेल.
बहुजन आघाडीचे नेते आणि अकोला लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांनी सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. अकोला लोकसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांनी सपत्नीक मतदान केलं. लोकशाही मजबूत करण्यासाठी प्रत्येकानं मतदान करावं असं आवाहन त्यांनी केलं.